बारा जून दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नांदुरखी बुद्रुक गावाच्या शिवारात आपल्याला एक अनोळखी मनुष्याचा मृतदेह उसाच्या शेतात आढळून आलेला होता आणि ज्यावेळेस आपण पोलीस त्या घटनास्थळी गेले आणि शहराचे पाणी केले असता त्यावेळेस पाऊस चालू असल्यामुळे आणि तसेच रात्रीची वेळ असल्यामुळे ती बॉडी आपण प्रिझर्व्ह ठेवून दुसऱ्या दिवशी तिचे पी एम केले होते तर तेरा जूनला जे आपण पी एम केले या पी एम दरम्यान आपल्याला सदर मैताच्या अंगावर चाकूने जखमा केलेले स्टॅबोन्स आढळून आले या अनुषंगाने शिर्डी पोलीस स्टेशनला बी एन एस एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे अकस्मात मृत्यू आपण दाखल केलेला होता परंतु जेव्हा आपल्याला सदरच्या व्यक्तीचा खून झाल्याचे पीएम नंतर निदर्शनास आले त्यानंतर आपण तात्काळ चक्रे हलवली आणि याच्यामध्ये आपण जेव्हा सदरच्या व्यक्तीचे वर्णन आणि त्याच्या अंगावरील कपडे आणि त्याच्या पायात असलेले जे शूज होते यांच्या अनुषंगाने आपण माहिती घेत असताना आपल्याला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील एक आ, मिसिंग दाखल असल्याचे कळाले ही मिसिंग जवळपास आठ जूनची होती म्हणजे आठ जून सदरची व्यक्ती घरहून निघून गेलेली होती आणि त्यानंतर ते आढळून आले नव्हते आणि त्या व्यक्तीच्या पत्नीने ही मिसिंग दाखल केलेली होती या अनुषंगाने जे नांदुरकी शिवराजी जो मृतदेह आढळून आला आणि कोपरगाव तालुक्यातील मिसिंग हे मॅच झाल्यामुळे आपल्या तपासाला निर्णायक दिशा मिळाली आणि या दरम्यान आपण सदरच्या व्यक्तीचे मग टेक्निकल अॅनालिसिसच्या आधारे आणि फुटेज देखील प्राप्त केले होते सदरचा व्यक्ती आठ जून रोजीच चाचणारी गावाच्या शिवरात फिरताना दिसून आला होता तसे त्याचे फुटेज देखील प्राप्त होते या अनुषंगाने आपण तो व्यक्ती कुठे कुठे गेला याचा माहिती घेत असताना त्याने आपल्या पत्नीला देखील कॉल केलेला होता आणि त्यावेळेस तो श्रीरामपूरला होता असे आढळून आलेले होते यानंतर आपण आणखी माहिती घेतली असतं जेव्हा बारा जूनला संध्याकाळी सात ते आठच्या आसपास त्याचा फोन बंद झाल्याचे आपल्याला लक्षात आले आणि यानंतर आपण त्या व्यक्तीची माहिती घेत गेलो या दरम्यान आपण त्याचे सीडीआर आणि इतर तांत्रिक माहिती घेतली आणि या आधारावर आपल्याला सदरचा व्यक्ती याचा खून आल्याचे कळलेले होते आणि त्या अनुषंगाने आपण तपास केला सदरच्या व्यक्तीचा मोबाईल आपल्याला एका अल्पवयीन मुलाकडे अडवून आलेला आपण त्या अल्पवीन मुलाला ताब्यात घेतल्या आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याच्या काही मित्रांनी त्याला तो मोबाईल विकल्याचे निष्पन्न झाले या दरम्यान मग आपण हे जे अल्पवयीन आरोपी होते तर ह्या गुन्ह्याची उकल करता करता आपल्याला यात जवळपास सात आरोपी निष्पन्न झालेले आहेत यापैकी सहा आरोपी अल्पवयीन हो असून एक त्याच्यातील आरोपी अठरा वर्षाच्या वरील आहे आणि सदरच्या सर्व विधी संघर्षित बालकांना आपण ताब्यात घेतलेला असून त्यांची मान्य बाल न्याय मंडळासमोर हजर केलेलं आहे आणि त्यांची अभिरक्षा देखील घेण्यात आलेली आहे ही जी घटना होती याच्यामध्ये सदरचा व्यक्ती राहत्याकडून शिर्डीकडे येत असताना मध्ये साकुरीच्या इथे सदरच्या मुलांनी त्याला लिफ्ट दिली आणि त्याला बसस्टँडवर सोडतो असं सांगितले होते परंतु त्याच्यातीलच ते त्याला ते तिकडे बसस्टँडला न घेऊन जाता एका शेतात घेऊन गेले आणि ते तिथे सर्वजण बसले असता त्यांच्यात वादावादी झाली आणि या वादावादीच्या पर्यावसन त्याच्या मृत्यूमध्ये झाला जे आपण बॉडी पाहिली बॉडी आपल्याला बारा तारखेला मिळालेली होती आणि सदरच्या व्यक्तीचा जो मृत्यू आहे तो आपल्याला तपासादरम्यान आठ तारखेला झाल्याचं कळालंय तर जवळपास चार दिवस ती बॉडी त्या शेतात पडून होती पण तेथील शेतमालकाने जे शेजारी त्यांना वास आल्यानंतर आपल्याला ती तसे मृतदेह असल्याची आपल्याला माहिती मिळालेली चार दिवसाच्या याच्यानंतर त्या माणसाचा कोणत्या प्रकार चेहरा ओळख येत नव्हता तसे शरीर पूर्ण फुगलेले होते तरी देखील आणि त्याच्या फक्त अंगातील कपडे आणि जे त्याचे शूज होते याच्या आधारे आपण पूर्णपणे या खुनाच्या गुन्ह्याची उकल केलेली आहे नाही हे जे सात आरोपी आहेत याच्यातील सहा जे अल्पवयीन विधी संघर्षित बालक आहेत यांच्यावर यापूर्वी कोणत्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आणि हे सर्वजण राहत्यामधील जो चित रोड आहे या परिसरात राहणारे आहेत आणि जो एक एक आरोपी आहे त्याच्यावरती एक गुन्हा आहे यापूर्वीचा आणि त्याच्यावर आपण या अगोदर देखील कारवाई केलेला आहे हे जे मुलं आहेत त्यांना त्या माणसाला देखील ते शेतात घेऊन गेले होते आणि वाढदिवसाचा जो त्या एकाचा वाढदिवस होता त्याच्या अनुषंगाने त्यांनी त्या ते माणसाकडे पैशाची मागणी केली सुरुवातीला त्याने त्यांना काही पैसे देखील दिले परंतु नंतर त्याच्याकडे पैसे नसल्याने त्याने त्यांना ते विरोध केला असता त्यांच्यामध्ये त्या दरम्यान वादावादी झाली आणि या वादावादीतूनच त्यांच्यातील एकाने त्याच्यावर ते वार केले आणि बाकीच्या आरोपींनी त्याला मदत केली आणि यामध्ये त्या माणसाचा मृत्यू झालेला आहे